Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुंबरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की शेतकऱ्यांना हेक्टरी मिळणार वीस हजार रुपये. तर या संदर्भात आपण संपूर्ण माहिती पूर्णपणे बघूया मित्रांनो. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ पूर्णपणे बघूया. महाराष्ट्र राज्यातील कृषी समुदायासाठी एक आनंददायक बातमी आहे. राज्य सरकारने दोन हजार चोवीसच्या हिवाळी अधिवेशनात घोषित केलेल्या धान्य केलेल्या धान बोनसचा निधी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. या योजनेअंतर्गत प्रति हेक्टर वीस हजार रुपयांचा बोनस देण्याची घोषणा करण्यात आली होती, ज्यामुळे पात्र शेतकऱ्यांना जास्तीत जास्त चाळीस हजार रुपयेपर्यंत आर्थिक सहाय्य मिळणार आहे. या योजनेमध्ये योजनेचे वित्तीय तपशील आणि व्याप्ती सरकारने काय सांगितले आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी राज्य सरकारने एकूण अठराशे कोटी रुपयांची निधी मंजूर केली आहे. हा निधी राज्यातील आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेड फेडरेशनमध्ये नोंदणी असलेल्या शेतकऱ्यांना वितरित केले जाणार आहेत. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना त्यांच्या कष्टाचे योग्य फळ मिळवून देणे आणि त्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करणे हा आहे. त्याच्यानंतर या योजनेमध्ये मित्रांनो, वितरणातील विलंब आणि त्याची कारणे कशाप्रकारे झालेली आहे, तर सरकारने काय सांगितले आहे या संदर्भात थोडक्यात माहिती माहिती जाणून घेऊया. या योजनेची अंमलबजावणी करताना काही अडचणी निर्माण झाल्या. बोनस वितरणात झालेल्या गैरव्यवहारामुळे नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांची पुन्हा तपासणी करावी लागली. या प्रक्रियेमुळे निधी वितरणात लक्षणीय विलंब झाला. शेतकऱ्यांकडून याविषयी वारंवार चौकशी केली जात होता आणि विधानसभेत देखील या मुद्द्यावर अनेक वेळा प्रश्न उपस्थित केले गेले होते. त्याच्यानंतर मित्रांनो, सरकारी यंत्रणेने या समस्येची गांभीर्याने दखल घेतली आणि पारदर्शकतेसह निधी वितरणाची प्रक्रिया पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेतला. यामुळे शेतकऱ्यांच्या खऱ्या हक्काची खात्री करून या योजनेचा योग्य लाभ मिळवून देण्यात आला. त्याच्यानंतर या वि योजनेमध्ये वितरणाची सुरुवात आणि प्राधान्यक्रम कशाप्रकारे मांडण्यात आल्या त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया.
सतरा जून दोन हजार पंचवीसपासून या निधीचे वितरण सुरू झाले आहे. प्रथम टप्प्यात गोंदिया, भंडारा आणि नाशिक या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात रक्कम जमा करण्यास सुरुवात झाली आहे. उर्वरित जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या जिल्ह्यानंतर हा निधी मिळणार असल्याची माहिती वृत्तमाध्यमामार्फत देण्यात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या टप्प्याटप्प्याने वितरणाच्या धोरणामागे प्रशासकीय सुविधा आणि योग्य तपासणी यांचा विचार करण्यात आला आहे, हे सुनिश्चित करण्यासाठी की प्रत्येक पात्र शेतकऱ्याला या योजने योजनेचा लाभ मिळावा. त्याच्यानंतर या योजनेमध्ये योजनेचे तपशील आणि लाभार्थी मर्यादा कशा प्रकारे ठेवण्यात आलेली आहे त्या संदर्भात थोडक्यात माहिती जाणून घेऊया. या योजनेअंतर्गत प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस देण्यात येत आहे. जास्तीत जास्त दोन हेक्टर जमिनीसाठी म्हणजे चाळीस हजार रुपयापर्यंत एका शेतकऱ्याला लाभ मिळू शकतो. ही मर्यादा लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना अधिक लाभ देण्यासाठी ठेवण्यात आली आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, खरीप हंगामातील अपेक्षा आणि वास्तविकता काय दर्शवली आहे या योजनेमध्ये ते जाणून घेऊया. सध्या राज्यात खरीप हंगामाची तयारी मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. शेतकऱ्यांची अपेक्षा होती की पेरणीच्या आधी हा निधी त्यांच्या खात्यात जमा होईल, जेणेकरून त्यांना बियाणे, खते आणि इतर कृषी आवश्यक वस्तूंची खरेदी करण्यासाठी पैशांची कमतरता भासणार नाही. जरी हा निधी अपेक्षित वेळेपेक्षा काहीसा उरे उशिराने मिळत असला तरी शेतकऱ्यांना निश्चितच मोठा आर्थिक आधार मिळणार आहे. खरीप हंगामातील विविध कृषी हंग कामांसाठी या निधीचा उपयोग करता येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया आणि आशा या योजनेमध्ये कशा प्रकारे दर्शवले गेले आहेत ते जाणून घेऊया. दीर्घ प्रतीक्षेनंतर हा निधी मिळत असल्याने शेतकरी समुदायात समाधानाचे वातावरण आहे. अनेक शेतकऱ्यांनी या योजनेबद्दल सकारात्मक प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. त्यांचे म्हणणे आहे की हा निधी त्यांच्या कृषी खर खर्चात लक्षणीय मदत करेल. या योजनेची यशस्वी अंमलबजावणी शेतकरी समुदायाच्या कल्याणासाठी सरकारच्या वचनबद्धते बद्धतेचे प्रतिबिंब आहे. भविष्यात अशा योजनांचा विचार विस्तार करून शेतकऱ्यांना आर्थिक अधिक आर्थिक सुरक्षा प्रदान करण्याची अपेक्षा आहे. सरकारने या अनुभवातून शिकून भविष्यातील योजनांची अंमलबजावणी अधिक प्रभावी आणि वेळेवर करण्याचे आश्वासन दिले आहे. यामुळे शेतकरी समुदायाचा सरकारवरील विश्वास वाढला आहे. महाराष्ट्रातील धान बोनस योजना शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची पायरी आहे. जरी या योजनेचा अंमलबजावणीत काही विलंब झाला असला तरी आता हा निधी मिळत असल्याने शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होणार आहे. या योजनेमुळे राज्यातील कृषी क्षेत्राला नवी दिशा मिळेल आणि शेतकऱ्यांचे जीवनमान उंचावेल अशी अपेक्षा आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, या योजनेबद्दल अवस अवस्वीकरण थोडक्यात जाणून घेऊया. वरील माहिती इंटरनेट प्लॅटफॉर्मवरून देण्यात आली आहे. आम्ही या बातमीची शंभर टक्के सत्यते सत्यतेचीही हमी देत नाही. कृपया विचारपूर्वक आणि स्वतःच्या जबाबदारीवर पुढील कारवाई करा. अधिक अचूक माहितीसाठी संबंधित सह सहकारी सरकारी विभागाशी संपर्क साधा आणि या योजनेची पूर्णपणे माहिती खरी आहे खोटी आहे हे कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही पूर्णपणे तपासून घ्या. त्याच्यानंतरच या योजनेच्या माहितीवर पाऊल उचला. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर Maharashtra Corner या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच उर्वरित महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.